नारळी पौर्णिमेला आपण खूप साऱ्या ओल्या नारळाच्या रेसिपी बनवत असतो, पण आज आपण अतिशय चविष्ट आणि खमंग अशी ओल्या नारळाची करंजी या नारळी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, दीपाली रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळापासून करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी मैदा घेऊयात. यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूयात. यामध्ये एक मोठा चमचा हिरा बेसन घालूयात. हे पहा, यामध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम केलेलं आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊयात. अशा प्रकारे आपला मैद्याचा गोळा मळून रेडी आहे. यानंतर आपण सारण तयार करायला घेऊयात. मी 2 नारळ फोडून बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व खोबरं मिक्सरला बारीक करून घेऊयात. 2 चमचे साजूक तूप घालूयात. मिक्सरला वाटून घेतलेलं ओलं खोबरं तुपात परतून घेऊयात. ओलं खोबरं आता व्यवस्थित परतलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. आवडीप्रमाणे वेलची पूड घालूयात. आणि या मिश्रणामध्ये 1 वाटी गूळ घालूयात. जर तुम्हाला गोड खूप आवडत असेल तर तुम्ही आणखीन त्यामध्ये गुळाचे प्रमाण वाढवू शकता. गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बंद करूयात. हे पहा, गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मिश्रण थंड झालं की आपण ओल्या नारळाच्या करंज्या बनवायला सुरुवात करूयात. पीठ व्यवस्थित मऊ झालेलं आहे. आपण छोटे गोळे केलेले आहेत. आता आपण हे गोळे लाटून घेऊयात.
हे पहा, अशा प्रकारे इतर सर्व करंज्या आपण बनवून घेऊयात. सर्व करंज्या बनवून रेडी झालेल्या आहेत. या आता आपण तळून घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.